आणि आमच्या नेत्याबद्दल जर कोण बोलत असेल तर आमच्या नेत्याप्रती असलेलं जे प्रेम आहे ते काही लोकांनी व्यक्त केलं. मला असं वाटतं की ज्या स्टुडिओमध्ये ह्या सगळ्या घटना घडल्या तिथं ह्या होताच कामा माध्यमातून टीका टिप्पणी केली अशातला, परंतु अशा पद्धतीची भूमिका घ्यायला जे लावणारे आहेत त्यांचा देखील तपास झाला पाहिजे. या कामरा या कामराच्या मागं बोलवता धनी कोण आहे हे देखील आपण तपासून बघितलं पाहिजे. त्याच्यामुळे एखादी घटना घडल्यानंतर, दुर्दैवी घटना घडल्यानंतर कोणी त्याचं समर्थन करत नाही, परंतु ती कोणामुळे घडली, ती घडवली गेली याचा देखील तपास झाला पाहिजे.
फोनला वाचतोय ना, फोन वाच.
अ, गुलाबराव पाटील असं म्हणतायत, जर दोन दिवसात माफी मागितली नाही तर कुणाल कामराच्या चेहऱ्यावरती काळं फासलं जाईल, त्याला रस्त्यावरती फिरू देणार नाही.
संजय राऊत आणि कुणाल कामरा यांचे फोटो व्हायरल होत आहेत. सामंत
ही अ, जी भा- भाषा ही थेट मंत्री कायदा हातात घेण्याची भाषा करतायत.
नाही, ते मंत्री व्हायच्या अगोदर एक शिवसैनिक आहेत. वंदनीय बाळासाहेबांचा विचार हा आहे की अन्यायावर पेटून उठलं पाहिजे आणि आम्ही तर वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे घेऊन जात असताना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढे घेऊन जातोय आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांवर टीका टिप्पणी करणं, बदनामकारक बोलणं हे शेवटी शिवसैनिकाला होणारच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यानं बोलताना हा विचार केला पाहिजे. मी काल देखील सांगितलं की प्रत्येक कलाकाराबद्दल आम्हाला खरोखरच कुठं अडचण आहे अशातला भाग नाही. कलाकार हा कलाकार आहे, त्यांच्याबद्दल देखील आम्हाला अभिमान आहे. परंतु एखादा कलाकार अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली आमच्या नेत्यावर जर टीका टिप्पणी करत असेल तर गुलाबराव पाटील साहेबांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते काही चुकीचं केलेलं नाही.
सर, बोलवता धनी नेमका कोण आहे?
सर, कुणाल कामरा आणि संजय राऊत यांचे फोटो व्हायरल होत आहेत
तुम्ही म्हणतात बोलवता धनी नेमका कोण?
कुणाकडे इशारा आहे सर?
आणि संजय राऊत यांचे फोटो व्हायरल होतात इकडे.
सर सर बोलवता धनी कोण आहे नेमका?
नाही,
तुम्ही जे म्हणतात
चा इशारा कोणाकडे?
बोलवता धनी हा एकच असू शकत नाही. तो फोटो का, ती मीटिंग का झाली याची देखील चौकशी करावी लागेल. अशा लोकांना महाराष्ट्रामध्ये आणून एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात बोलायला लावायचं, माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधात बोलायला लावायचं, हे काही चांगली गोष्ट नाही. आणि म्हणून मी सांगितलं की याचा बोलवता धनी एकच असू शकत नाही, अनेक असू शकतात. आणि म्हणून अशी घटना घडल्यानंतर परत कायदा आणि सुव्यवस्था बिघडली म्हणून टाहो फोडायचा आणि शिंदे साहेबांची बदनामी करायची हा काही लोकांचा उद्योग आहे. मला असं वाटतं की हा फक्त शिंदे साहेबांचा अपमान नाही तर अख्ख्या महाराष्ट्राचा अपमान आहे.
सर, सवाल यह है कि जिस तरीके से
आज आदित्य ठाकरे आणि संजय संजय राऊत यांना दोघांनाही समर्थन अं, केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय कुठतरी.
ते शिंदे साहेबांवर टीका केल्यानंतर हे काय समर्थनच करणार ना, कारण शेवटी ते विरोधक आहेत आणि कायमस्वरूपी एकनाथ शिंदे साहेबांना ते पाण्यात बघतात, कारण त्यांची सत्ताच माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी उखडून टाकली, उठाव केला, वंदनीय बाळासाहेबांचा विचार ते पुढे घेऊन गेले, म्हणून काही लोकांना पोटसूळ आहेच ना, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही.
सर एकनाथ शिंदे के खिलाफ जिस तरीके से
तुमचं म्हणणं असं आहे की प्लॅन होती ही कविता किंवा हे सादर करणं हे प्लॅन होतं.
शंभर टक्के प्लांट होती, शंभर टक्के प्लांट होती, ते ठरवून केलेलं आहे. आणि त्याचं नाव पण मला येत नाही व्यवस्थित,
कामरान,
कुणाल कामरा.
कामरा, तो कामरा संविधानाची प्रत हातात घेऊन जर ट्विट करत असेल तर आम्ही देखील संविधान मानणारे आहोत, आम्ही देखील संविधानावर विश्वास ठेवूनच पुढे जाणारे आहोत, आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पुढे नेणारे आहोत.
कुणाल कामरान.
याचा अर्थ चालणार नाही.
कारण शेवटी प्रत्येकाला प्रत्येकाचं अस्तित्व आहे, प्रत्येकाचं कर्तृत्व आहे आणि आम्ही ज्या कर्तृत्वाच्या नेतृत्वाखाली काम करतो त्यांचं नाव एकनाथ शिंदे.
Sir, stand up comedian Kunal Kamra ने जिस तरीके से
किल्ले किल्ले मराठी होते,
एक मराठी होते
ट्वीट किया है और उसमें कहा हुआ है
मराठी मराठी होते
मराठी मराठी.
एक
मराठी किल्ले रायगडावरती वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी संभाजीराजे केली आहे. आपली काय भूमिका आहे?